मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनप्रवासाबद्दल संपूर्ण माहिती, गाव, शिक्षण, कुटुंब, व्यवसाय सर्व जाणून घ्या एका व्हिडिओमध्ये. नंबर 1, मनोज जरांगे पाटील यांची बायोग्राफी. मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्रात कोणाला माहीत नाही हे क्वचित शक्य आहे. कारण मराठा आरक्षणामुळे मनोज जरांगे पाटील हे नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उदयास आले. अनेक वर्षापासून सुरू असलेल्या मराठा आंदोलनास नवीन चेहरा म्हणून मनोज जरांगे पाटील त्यांच्या रूपाने समोर आले आहेत. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षण आंदोलनासाठी खूप काही परिश्रम व त्याग केले आहेत. ते पुढील व्हिडिओमध्ये संपूर्ण आयुष्याबद्दल जसे की त्यांचे शिक्षण, व्यवसाय, कुटुंब इत्यादी व सर्व आपणास येथे मिळणार आहे. तरी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. नंबर 2, जरांगे यांचा परिचय. मनोज जरांगे पाटील हे मूळचे बीड जिल्ह्यातील मातोरी गाव या गावचे आहेत. पण काही वर्षापासून ते जालना जिल्ह्यातील अंबड येथील अंकुशनगर येथे स्थायिक झाले. उदरनिर्वाहासाठी ते सुरुवातीच्या काळात एका हॉटेलवर काम करायचे. पत्नी, 4 मुलं, 3 भाऊ आणि आई वडील असे मनोज जरांगे पाटील यांचा कुटुंब आहे. मनोज जरांगे यांनी सुरुवातीला काँग्रेस पक्षात काम केलं, पण त्यांनी पुढे काँग्रेसला सोडून शिवबा नावाची संघटना स्थापन केली. शिवबा संघटनेला ते स्वतः सर्व कारभार हाताळत. मराठ्याच्या हक्कासाठी व न्यायासाठी लढायचे काम ही संघटना करते. नंबर 3, जरांगे यांची कौटुंबिक माहिती. मनोज जरांगे यांच्या वडिलांचे नाव रावसाहेब जरांगे व आईचे नाव प्रभावती जरांगे असे आहे. मनोज जरांगे यांच्या पत्नीचे नाव सौमित्र व मुलाचे नाव शिवराज असे आहे. वैष्णवी, प्रणाली व पल्लवी या 3 मुली आहेत. त्यांचे सर्व मुलं शिकत आहेत. नंबर 4, राजकारणात प्रवेशाची पार्श्वभूमी. मनोज जरांगे पाटील यांनी सुरुवातीपासून समाजसेवेची आवड आहे. ते विविध योजना, चळवळीमध्ये सक्रिय सहभाग नोंदवत असत. मराठा आरक्षणासाठी त्यांनी स्वतःच्या वाट्याला आलेली शेतजमीन विकून आंदोलन चालू ठेवले. गेल्या 10 ते 15 वर्षापासून मनोज जरांगे पाटील हे विविध आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेऊन मराठा समाजाचा कणखर व लढाऊ या कार्यकर्ता म्हणून यांची ओळख ही संपूर्ण महाराष्ट्रात आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सुरुवातीपासून खरे सारे आंदोलन केले, परंतु यामध्ये काही आंदोलन असे आहेत की त्यांनी विशेष लक्ष वेधून त्यामध्ये जालन्यातील साष्ट पिंपळगाव मध्ये तब्बल 3 महिने आंदोलन आणि 6 दिवसाचा उपोषण हे एक लक्ष वेधून घेणारे आंदोलन होते. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात 2014मध्ये औरंगाबाद विभागीय आयुक्तालयावर काढण्यात आलेल्या मोर्चाने सुद्धा राज्याचे लक्ष वेधून घेतले होते. 2013ला शहागड ते मुंबई मराठा आरक्षणासाठी पायी दिंडी काढण्यात आली होती. यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा सक्रिय सहभाग होता.
त्यांनी त्यावेळी सुद्धा जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 6 दिवस उपोषण केले होते. शिवाय छत्रपती संभाजीनगरला रेल्वे रोको आंदोलन केले होते. नंबर 5 जाणून घेण्याआधी Marathi times zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर 5, अंतरवाली सराटी आंदोलन. मनोज जरांगे पाटील हे पूर्वीपासून खूप सारे आंदोलन करायचे, परंतु विशेष लक्ष वेधले ते अंतरवाली सराटी येथील आंदोलनाचे. मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑक्टोबरपासून अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही प्रमुख मागणी घेऊन उपोषण सुरू केले. 3 दिवसात त्यांच्या उपोषणाकडे राज्याचे लक्ष गेले नाही, परंतु 1 सप्टेंबर रोजी उपोषण सोडण्यासाठी त्यांच्यावर पोलीस लाठीचार्ज झाला. त्यावेळी प्रचंड गोंधळ निर्माण झाला. अनेक जण त्यामध्ये जखमी झाले. इथून पुढे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाकडे संपूर्ण राज्यासह देशाचे लक्ष वेधले गेले. त्यानंतर त्यांनी 14 सप्टेंबर रोजी एक भव्य सभा अंतरवाली सराटी येथे आयोजित करून संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतले. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सोडल्यानंतर त्यांनी राज्यभर दौरे सुरू केले. यामध्ये त्यांना राज्यातील प्रत्येक भागातून सक्रिय आणि प्रचंड असा सहभाग मिळत होता. करोडो मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहत होता, त्यांच्याशी जोडला जात होता. त्यांनी जोडले गेलेल्या समाजाला योग्य प्रकारे मार्गदर्शन करून राज्यव्यापी आंदोलन उभे केले. मनोज जरांगे यांनी संपूर्ण समाजाला मुंबईच्या दिशेने घेऊन जाण्याचा जो निर्णय घेतला होता त्यामध्ये त्यांनी करोडो मराठा समाज बांधवांनी साथ दिली व ते मुंबईच्या दिशेने निघाले. मनोज जरांगे हे ठाण्यापर्यंत पोहोचले. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्यांच्या सर्व मागण्या मान्य करून त्यांना आरक्षणाचा आदेश घेण्यात आला. मनोज जरांगे हे निघालेल्या आदेशाच्या कायद्यात रूपांतर व्हावे यासाठी फेब्रुवारी 2024 मध्ये परत अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले. मित्रांनो, हे आहे मनोज जरांगे पाटील यांचा जीवन प्रवास. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.